दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे उत्साहवर्धक सोहळा पार पडला. आदिवासी बांधवांची जीवनशैली, पारंपरिक पेहराव, संस्कृती आणि निसर्गाशी असलेले अतूट नाते जपणारा हा दिवस ग्रामपंचायत समोरील पटांगणात प्रतिमा पूजनाने सुरू करण्यात आला. स्थानिक विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत आदिवासी नृत्य आणि तारपा नृत्य सादर करून वातावरण रंगवले. विशेष आकर्षण ठरले राघोजी भांगरे चौकातील डिजिटल फलकाचे अनावरण. भाजपा Nashik जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष योगेशजी तिडके यांच्या आर्थिक सहाय्याने आणि राघोजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ भाऊ वतार यांच्या प्रयत्नाने हा फलक उभारण्यात आला. या अनावरण सोहळ्याला भाजपा Nashik जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके, ग्रामपंचायत अधिकारी नानाभाऊ खांडेकर, सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, शिवसेनेचे Nashik जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, अमोल खोडे, अशोक केंग, राजकुमार वाघ, ज्ञानेश्वर डवणे, राघोजी क्रांती सेनेचे अंबादास फसाळे, त्र्यंबक डोंबाळे, दीपक वाघ, स्वप्नील बदादे, सविता गायकवाड, जाला वतार, निंबेकरताई, अनिल सापटे आदी मान्यवर उपस्थित होते. असंख्य महिला, आदिवासी बांधव आणि ग्रामस्थांच्या सहभागामुळे जानोरीतील जागतिक आदिवासी दिनाचा सोहळा संस्मरणीय ठरला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.